नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. वरील श्लोकाचा अर्थ, हे मना, क्रोध हा शेवटी दुःख देणारा आहे, म्हणूनच त्यापासून दूर राहा. कामवासना ही अनेक प्रकारचे दोष उत्पन्न करणारी आहे, म्हणून तिच्या अधीन होऊ नकोस. तसेच कुणाचा मत्सर करू नकोस आणि कधीही ढोंग करू नकोस. तुम्ही कधी विचार केला आहे का की वाईट विचारांची मुळं कुठे असतात? आपल्या मनात वाईट विचार कसे निर्माण होतात? तर वाईट विचारांची मुळं असतात लोभ, क्रोध, मोह आणि अहंकारामध्ये. वाईट विचार हे आपल्या अवगुणांमुळे वाढतात. लोभ आपल्या गरजा वाढवतो, क्रोध आपल्या शांततेला भंग करतो, तर मोह माणसाला भ्रमित करतो आणि अहंकार सर्व गोष्टींमध्ये अडथळा आणतो. या गोष्टी जर नियंत्रणात ठेवल्या तर वाईट विचार स्वतःच लोप पावतील. वाईट विचार हे अवेळी आलेल्या पाहुण्यांसारखे असतात. जर तुम्ही त्यांना सन्मान दिला तर ते तुमचं मन व्यापून टाकतील, पण जर तुम्ही त्यांना नाकारलं तर ते तुमचं नुकसान करू शकणार नाहीत. वाईट विचार आल्यावर तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. त्यांना महत्त्व द्याल तर ते वाढतील. स्वतःला सकारात्मकतेने भरा. सकाळी उठल्यावर स्वतःला सांगा, माझं मन शांत आहे, माझं मन आनंदी आहे. शांततेसाठी प्राणायाम करा. दीर्घ श्वास घ्या आणि प्रत्येक श्वासाबरोबर मनातला ताण सोडा. वाईट विचार कधी येतात ते ओळखा आणि त्याला सकारात्मक विचारांनी प्रतिसाद द्या. संतांच्या शिकवणीचा आधार घ्या. संत ज्ञानेश्वर महाराजांनी श्री ज्ञानेश्वरीमध्ये सांगितले आहे की मनाच्या शुद्धतेशिवाय ईश्वराचा अनुग्रह मिळत नाही. ज्ञानेश्वरांनी मनाच्या निर्मळतेसाठी प्रार्थना, ध्यान आणि आत्मपरीक्षणाचे महत्त्व सांगितले आहे. त्यांची शिकवण आजही आपल्याला जीवन बदलायला शिकवते. संत नामदेव महाराज म्हणतात, रामाचं नाव घ्या, कारण राम म्हणजे शांततेचे स्रोत आहेत. नामस्मरणामुळे मन शांत राहते आणि नकारात्मक विचार दूर होतात. वाईट विचारांमागे क्रोध आणि द्वेष ही मोठी कारणे असतात. जर तुम्ही क्रोध आणि द्वेष दूर केला तर तुमचं मन स्वच्छ होईल. माझं आयुष्य कठीण आहे याऐवजी म्हणा, हे आव्हान मला स्वीकार आहे, हे मला काहीतरी शिकवत आहे. ती गोष्ट माझ्या नशिबात नाही याऐवजी प्रयत्न करणे माझ्या हातात आहे.
असा विचार करा. मन शुद्धी करणे केवळ विचार बदलणे नव्हे, तर ती एक साधना आहे जिथे तुम्ही तुमच्या अंतर्मनाला परमेश्वराशी जोडता. वाईट विचारांवर मात करण्यासाठी आपल्या मनाला आत्मज्ञानाच्या प्रकाशाने उजळा. हा अंतिम टप्पा आहे जिथे तुम्हाला तुमच्या मनाला शुद्ध आणि संतुलित ठेवण्यासाठी प्रत्येक क्षणी जागृत राहावं लागेल. तुमच्या मनात येत असेल की वाईट विचार कसे थांबवावे, तर ते वाईट विचार समुद्राच्या लाटेप्रमाणे आहेत, ते थांबत नाहीत, पण तुम्ही त्यांना सहन करण्याची क्षमता निर्माण करू शकता. दररोज स्वतःला विचारा, मी कोणत्या विचारांनी स्वतःला आणि इतरांना हानी पोचवली? त्यावर विचार करा आणि मन सुधारण्यासाठी पाऊल उचला. दररोज काही वेळ शांततेत बसा. मौन तुमचे मन स्थिर करते आणि विचारांमधील गोंधळ थांबवते. जेव्हा मन भरकटलेलं तेव्हा त्याला भगवंताच्या चरणांवर नेऊन ठेवा. ध्यान आणि प्रार्थना यांचं महत्त्व अपार आहे. वाईट विचार हे एखाद्या झाडाच्या मुळासारखे असतात. जर त्यांना खत पाणी दिलं तर ते वाढतील. त्यामुळे त्यांच्यावर लक्ष देऊ नका. त्यांना चांगल्या विचारांनी बदला. लोभ घालवण्यासाठी संतोष पाळा. जे आहे त्याबद्दल कृतज्ञ राहा. क्रोधासाठी क्षमाशीलता जोपासा. अहंकारासाठी नम्रता स्वीकारा. भीतीसाठी श्रद्धा ठेवा. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, श्रद्धेने मन शुद्ध होतं आणि वाईट विचार नष्ट होतात. वाईट विचारांना बाहेर काढण्यासाठी चांगले कर्म करा. रामदास स्वामी म्हणतात ना, सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वामुखे मंगल बोलवावे. तेव्हा आपण परोपकार करतो तेव्हा आपल्या मनाची ऊर्जा सकारात्मक दिशेने वळते. एखाद्या गरजूला मग मदत करा, गोरगरिबांना अन्नदान करा, प्राणीमात्रांवर प्रेम करा, दानधर्म करा. कारण दान हे केवळ देणं नाही, तर मनशुद्धीचं साधन आहे. वाईट विचारांना पूर्णपणे मिटवायचे असेल तर हरिनाम हा सर्वात सोपा आणि प्रभावी उपाय मार्ग आहे. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.